उद्धव thakre मुख्यमंत्री पदाचा एकूण कालावधी 2 वर्ष 214 दिवस. वसंतदादा पाटील मुख्यमंत्री पदाचा एकूण कालावधी 3 वर्ष 183 दिवस. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री पदाचा एकूण कालावधी 3 वर्ष 321 दिवस. मनोहर जोशी मुख्यमंत्री पदाचा एकूण कालावधी 3 वर्षे 324 दिवस. शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री पदाचा एकूण कालावधी 4 वर्षे 191 दिवस. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाचा एकूण कालावधी 5 वर्ष 17 दिवस. यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री पदाचा एकूण कालावधी 6 वर्षे 19 दिवस. sharad pawar मुख्यमंत्री पदाचा एकूण कालावधी 6 वर्षे 221 दिवस. vilasrao deshmukh मुख्यमंत्री पदाचा एकूण कालावधी 7 वर्ष 129 दिवस. वसंतराव नाईक मुख्यमंत्री पदाचा एकूण कालावधी 11 वर्षे 78 दिवस.